नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. हिवाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि बाजारामध्ये Matar मस्त एकदम ताजा ताजा मिळतो, शिवाय तो स्वस्त देखील असतो. तर आज आपण मस्त चमचमीत असा Matarmasala कसा करायचा ते बघणार आहोत. कमी वेळेत कमी साहित्यामध्ये ही भाजी अगदी रेस्टॉरंटसारखी तयार होते. भाजी न खाणारेसुद्धा अगदी या भाजीला आवडीने खातील. चपाती भाकरीबरोबर ही भाजी अगदी भन्नाट लागते. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान तापल्यानंतर आपल्याला 2 कांदे बारीक स्लाईसमध्ये बारीक पातळ चिरून घेतलेले आहेत मी, ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे मी गुलाबी रंगावरती कांदा फ्राय करून घेणार आहे. बिर्याणी बनवताना जसं आपण कांदा फ्राय करतो ना, त्याच पद्धतीने कांदा आपल्याला हा फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याला छान हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण याला काढून घ्यायचा आहे. जास्त डार्क करायचा नाही आहे, नाहीतर तो काळपट होऊ शकतो आणि भाजीलासुद्धा करपटलेला वास येऊ शकतो. कांदा थंड झाल्यानंतर आपल्याला ह्या मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा घातलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी 2 चमचे दही घातलेलं आहे. दही माझ्याकडे आंबट होतं त्यामुळे मी ते 2च चमचे वापरलेलं आहे, पण भाजीसाठी दही आंबट नसावं तर दहीचं प्रमाण तुम्ही अर्धी वाटीसुद्धा घेऊ शकता, त्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर 2 मिरच्या घातलेल्या आहेत आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यावरती आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि त्याचबरोबर इथे मी कोथिंबीरच्या काड्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. कोथिंबीरची जी देठं असतात ना ती बारीक कापून घ्यायची आहेत, त्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. सगळं आपल्याला हे 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय बघा, आलं लसूण पेस्ट आपली छान परतल्या गेलेली आहे. आता त्यानंतर इथे मी पाव किलो Matar घेतलेले आहेत. हे Matar आपल्याला घालायचे आहेत आणि मटरसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. हे बघा, 2 ते 3 मिनटं छान तेलावरती परतून घ्यायचं आहे, म्हणजे मटारला जास्त वेळ लागणार नाही शिजण्यासाठी. आणि Matarchibhajiसुद्धा अशा पद्धतीने केलीत तर ती चवीलासुद्धा खूप छान लागते. Matarchibhaji खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, पण अशा पद्धतीने तुम्ही Matarchibhaji एकदा नक्कीच करून बघा, खूप चवीला भन्नाट लागते. आणि त्यानंतर आपल्याला वाटलेला मसाला जो आहे तो आपण यामध्ये घालणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे, फास्ट करायची नाही. त्यामध्ये आपण दही घातलेलं आहे, त्यामुळे गॅस सुरुवातीला स्लो ठेवायचा आहे.
पाणी न घालताच पुन्हा सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटलं पाहिजे, त्यानंतरच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तर पाणी इथे आपल्याला थंड वापरायचं नाही आहे, थोडंसं गरम नॉर्मल असेल ना तर तुम्ही ते वापरलं तरी चालेल. कोमट पाण्यामुळे भाजीला कलरसुद्धा खूप छान येतो. तर इथे आता सिक्रेट मसाला म्हणजे इथे मी चिकन मसाला वापरलेला आहे 2 चमचे आणि त्याचबरोबर धना पावडर वापरलेली आहे 1 चमचा, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला वापरलेला आहे, जिरा पावडर घ्यायची आपल्याला अर्धा छोटा चमचा, अर्धा छोटा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. तर सगळं साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालताच आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला आणि हे Matar छान शिजवून घ्यायचे आहेत. भाजी आपली खाली लागू नये यासाठी इथे मी थोडं थोडं पाणी घालणार आहे आणि Matar आपले छान शिजवून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये आता आपण लाल तिखट मसाला घातलेला नाही आहे, तर आता येथे लाल तिखट मसालासुद्धा घालायचा आहे 1 छोटा चमचा, किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर इथे मी कसुरी मेथी घातलेली आहे 1 चमचा. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला पातळ घट्ट जशी हवी असेल ना तसं भाजीमध्ये पाणी तुम्ही घालून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ही भाजी मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला चेक करत राहायचे आहे. भाजी शिजल्यावरती गॅस बंद करायचा आहे. तर छान तेल सुटेपर्यंत आपण ही भाजी शिजवून घेऊया. तर तुम्ही ते बघू शकता बघा, मस्त एकदम भाजीचा कलर बघा काय मस्त आलेला आहे ना. आणि ह्या भाजीमध्ये आपण खोबऱ्याचं वाटणसुद्धा टाकलेलं नाही आहे, तरीसुद्धा ही भाजी खायला अतिशय टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने ही भाजी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी थोडी तिखट ठेवायची आहे, जास्त पातळ करायची नाही आहे. आणि Matar मसाला आपण केलेला आहे त्यामुळे भाजी थोडी घट्टसरच हवी आहे, म्हणून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि मस्तपैकी गरमागरम भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. सकाळच्या टिफिनसाठी जर तुम्ही ही भाजी करणार असाल तर तुम्ही मसाल्याची तयारी ही आधी करून ठेवा, जसं की कांदा फ्राय करून ठेवायचा आहे, त्यामुळे ही भाजी अगदी 5च मिनिटात तयार होईल, इतकी फटाफट भाजी तयार होते. किंवा घरात कोणी पाहुणे येणार असतील तर वेगळ्या पद्धतीची वेगळ्या चवीची ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, खरंच सगळ्यांनाच आवडेल ही भाजी आणि याची रेसिपी तुमच्याकडे मागितल्याशिवाय ते राहणार नाहीत. भन्नाट चवीचा Matar मसाला आपला खाण्यासाठी इथे तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.